महाभारत हा एक असा ग्रंथ आहे ज्यामध्ये जीवनाशी निगडीत प्रत्येक समस्येचे निराकरण आहे. महाभारतातील सूत्रे जीवनात आचरणात आणली तर कठीण उद्दिष्टेही सहज साध्य होऊ शकतात. जाणून घेऊया महाभारतातील अशा 5 गोष्टी ज्यामुळे तुम्ही यश मिळवू शकतात. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. सर्वप्रथम सकारात्मकता महत्वाची आहे. महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुन गोंधळून गेला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याला सकारात्मक राहण्याचा आणि प्रामाणिकपणे कर्म करण्याचा सल्ला दिला. यशाची पहिली पायरी म्हणजे आपल्या ध्येयाबद्दल सकारात्मक असणे. आपण कोणत्याही परिस्थितीत हार मानू नये. दुसरं, धीर धरा आणि सराव करत राहा. अर्जुन हा महाभारतातील सर्वोत्तम धनुर्वीर होता, पण तो एका रात्रीत सर्वश्रेष्ठ बनला नाही. अर्जुनने संयमाने परिश्रम घेतले आणि सतत सराव केला. जर तुम्ही धीर धरला आणि सराव करत राहिलात तर तुम्ही तुमच्या कामात परिपूर्ण व्हाल आणि तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तिसरं, अनुभवी लोकांचे मार्गदर्शन घेत राहा. पांडव प्रत्येक पावलावर श्रीकृष्णाचे मार्गदर्शन घेत होते. युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुनाच्या मनात शंका आल्यावर श्रीकृष्णांनी त्याला गीतेचा उपदेश केला आणि योग्य दिशा दाखवली. शेवटी पांडवांनी कौरवांचा पराभव केला. यशस्वी व्हायचे असेल तर अनुभवी लोकांचे मार्गदर्शन खूप गरजेचे आहे. सर्वोत्तम मार्गदर्शक निवडा आणि त्यांच्याशी तुमच्या कामाबद्दल बोलत राहा. चौथं, धर्माप्रमाणे काम करत राहा. महाभारतात पांडवांनी धर्माचा मार्ग सोडला नाही, म्हणूनच त्यांना भगवान श्रीकृष्णांची साथ लाभली. जेव्हा आपण धर्माप्रमाणे काम करतो तेव्हा देवही आपल्याला साथ देतो. जे लोक अधर्म करतात त्यांना जीवनात कधीही शांती किंवा यश मिळत नाही. पाचवं, आपल्या सहकाऱ्यांचा कधीही अपमान करू नका. यशासाठी आपण टीम वर्कने काम करणे महत्वाचे आहे. आपण आपल्या संघावर विश्वास ठेवला पाहिजे आणि संघाचा आदर देखील केला पाहिजे. महाभारतात पांडवांनी कधीही त्यांच्या बाजूच्या सर्व योद्ध्यांचा अपमान केला नाही आणि त्यांनी सर्वांवर पूर्ण विश्वास देखील ठेवला. दुसरीकडे दुर्योधनाने भीष्म आणि द्रोणाचार्यांसारख्या महान गुरूंचा अपमान केला. दुर्योधनाचे अपमानास्पद शब्द महान महारथींना खिन्न करत होते. त्याचाच परिणाम असा झाला की पांडवांनी कौरवांच्या सर्व महारथींना एक एक करून मारले. अपयश हे यशाचे पहिले पाऊल असते, म्हणूनच कधीही हार न मानता आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे. आणि अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.